होमला आहे का होमला?
हा होमला नाही आहे, बोकुल आहे.
मग होकुल?
होय.
ए होकुल म्हणजे हाय.
अरे बोकड बोकड.
होकुल हा.
हा मेला बोकुल झाला तुझा.
हा.
मेला कुठल्या तरी वापरतोस आता.
ए हुतला आहे रे, हुतला आहे.
अरे मेल्या, आधी नाव ऐक.
हा.
हो मयूरराव ऐका, लग्नात होता माझ्या LG वाला. ऐकलं काय? लग्नात होता माझ्या LG DJ वाला.
मयूर.
मयूरराव येतात पिऊन. हो काय आहे ना थोडी? हा मयूरराव येतात पिऊन, पडून जातात जिकडे तिकडे, तरी पण म्हणतात झुकेगा नाही साला. काय समजलं?
अरे
हा
त्याचप्रमाणे केयूर बणबे यांच्याकडून मावशासाठी पारितोषिक आलंय.
अरे
त्यांचं असं म्हणणं आहे मावशीने त्यांचं नाव घ्यावं. केयूर.
अरे हशी.
हो आहेत काय? हा मग आता ऐका, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले,
केयूर.
केयूररावांसाठी 7 जण सोडले.
त्याचप्रमाणे हार्दिक यांचे मावशीने नाव घ्यायचंय.
एवढे एवढे हे हात दोन होल्लान.
हे मेल्या जरा ऐकतोस?
हा हा हाय
अजून काहीतरी आलंय.
हे का ते बघ एकदाची.
आता नाव घेते ऐका. चांदीचा कप चांदीची बशी. ऐकलं का? चांदीचे कप चांदीची बशी.
हार्दिक.
हार्दिक रावांचं नाव घेते, त्यांच्या गोट्यात 300 म्हशी.
त्याचप्रमाणे तनय बडबे यांचे मावशीने नाव घ्यायचंय. तनय.
गुलाबाच्या फुलाला हिरवा हिरवा दे, गुलाबाच्या फुलाला हिरवा हिरवा दे.
तनय.
तनयराव भेटायचं असेल, ऐकलं का? तनयराव भेटायचं असेल तर रत्नागिरीच्या स्टँडवर येऊन भेट.
त्याचप्रमाणे सोहम दळवी यांच्याकडून खास गवळणीसाठी 200 रुपये पारितोषिक आलंय. तसेच आई एकविरा बीट्स अँड गावखडी नानरकरवाडी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपये पारितोषिक आलंय. या बक्षीसदात्यांचे आम्ही श्री विश्वेश्वर नमन मंडळ केळये ठिकवाडी शतशः आभार आहोत.
तुला ए तुला तुला हल्लं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ए तुझं ह्याचं हगीन झालंय?
अगं पोरीनो, आपल्या बाजाराला उशीर होतो, चला बेगी बेगी.
त्याचं नाही झालंय.
ह्याचं हगीन झालंय?
तुला कामगिरी काय सांगितले?
अरे थांब, हा बघ इथे ह्याचं लावून देऊया.
अगं पोरीनो, आपापल्या मायाची आरोळी द्या.
ह्याचं हगणं लावून देऊया.
अरे तेव्हा जात आहे.
तू आधी कामगिरी बघ.
अरे तुझं हगन झालं नाही ना?
आ
अरे तुझं हगन झालं आहे ना?
लोणी घ्या लोणी,
अरे मेल्या काय बोलतो?
अरे तुझं हगन झालं नाही ना?
अरे लगन काय तर तुला काय करायचं आहे?
हा. अरे हा बघ किती हात आहेत, हातातली हय गप.
त्या निघाल्या बघ आधी, त्यांना आटप आधी, नंतर पुढचं बघ.
लोणी घ्या लोणी, दही घ्या दही.
ए ही बघ काय हाणते.
हा काय काय
हई घ्या हई. हई कुठली पाहिजे?
ए वाकड्या, ही कुठची नाही बोलली ती?
हा. ए हो आहे का माझी आई तर हा हलवतो.
जा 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 मार दाखव.
ए हवचे हात काल.
I I
I I. अरे
अरे तो आहे तरी कोण? आणि ह्या वाटेवर तुला मी नवीनच पाहते.
ए मी आय हाकल्या, मी आय हाकल्या.
हा तो मेला दिसतोच आहे.
अरे हट, मी आय हाकल्या. हा.
अरे पण तुम्ही आहात तरी कोण?
ए आपण होन हाव, आम्ही हुत्न देवाच्या हंगली हाव.
हा पण तुझ्या म्हणजे
असं काय?
हा.
मग तुमचा कायदा वगैरे काय असेल की नाही?
आणि कायदा थांब सांगतो तुला. आधी हागल्यांना इथलून घेतो. हाय काय हटलं होतं.
अरे मेला, त्याच्याशी तुला काय करायचं?
हा. अरे हाय तर.
ए मेल्या, ते तुला काय करायचं आहे?
मेल्या ते फुकटचं नाहीये.
तुला कायदा सांग ना.
अरे थांब ना, आधी विचारतो एक एक विचारतो.
मग जा मग कायदा विचार. पटकन ये.
हे तू काय घेतलं?
मी घेतले लोणी.
हे ही म्हणते होनी.
हा काय? अरे होली नाही.
अरे ही म्हणते होनी.
तुम्ही आला पण तिला दोन्ही दोन्ही बोलली ती.
मग होनी.
होय.
हा मला होनी हे आहे ना, आम्हाला होनी म्हणली. ए हलवा नाही मावशीकडे हलवा नाही.
हा काय पेहलवान ना टॅटू वाला आहे.
हा. अरे होय रे.
तुझा काढायचा?
हा हत्तो कुठं आला नाही.
जा पुढे, जा पुढे.
I I I I हा तू आला बघ, लाल आलाय.
आला काय? आला काय? आला टॅटू? आला आला, लाल आला एकदम लाल आला.
म्हणजे हवूचा आला नाही. हा बघ हवला उलटतो. I I I I I. ए नंतर तू हाय घेतलं.
अरे वाकड्या, मी हलवा घेतला.
हा. ए ही मला हलवा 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 म्हणते.
काय हॅलो. ए मेल्या, हे हलवा नाही, गाजराचा हलवा बोलली ती.
हा हा मग हलला का हलवा?
होय.
हे गाव हंगार या बाकल्या हलवा म्हणते.
तिने काय घेतला बघ.
हा ये ओलूटी आहे, तिला पटकन विचारतो. ए तू काय घेतलं? हा. ए हिनातलं हूत
हा दूध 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 नाही, दूध
हूत. अरे तत का हूत,
दूध बोल ना.
आता का हूत. अरे ते हाव दे.
हा
हौशीला विचारतो हा घेतला.
हा विचार.
ए हौचे तू काय घेतलं?
अरे मेल्या काय? मी काय?
हा.
मी म्हातारी बाई, माझं काय कशात काय आणि फाटक्यात पाय. मी घेतली पावशे.
ए हौशी हौशे घेतला ना?
हा तुझं बोलतो या.
ए
दूध घेतलं नाही.
हौशे हूत घेतला नाही. अरे मला का हौशे घेतला नाही.
हा
मेल्या तो बरोबर बोलतोय, मी दूधच घेतलंय.
हा हा. ए जा याला मावशी दूध दे.
अरे मला कोण आहे? तूच जा.
मी हाव. ए हौशे आता कांदा ऐक, आता कांदा ऐक.
अरे बोल, काय बोलतो या?
कायदा कायदा.
अरे मेल्या, मग असं म्हण की
हा. ए हौशे माझा हाव घे ना.
तुझं नाव घेऊ?
हा एक हाकला जाय मग.
ऐक तर मग.
हा.
थांब जरा, हलल करतो. हा.
मेल्या ऐकशील ना नीट?
हा.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका.
हा.
ऐकलंस?
ऐकतोय.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका.
हा.
हा वाकडा मेला, हा वाकडा मेला पर्शियन बोका.
हा.
हे बघून बोलली ती तुला.
इथं ए मावती, आता तुझ्यासाठी संपलाय काय?
हे मेल्या,
आता येत नाही. अबघ आलं. हे घे, घाल बोचात.
अरे मेल्या, तुला काय लाज लाज शरम आहे की नाही?
ए ए मावती, हा बो आहे ना बो, त्याच्या हात घाल तू.
मेल्या,
हे बोचात घाल आता.
अरे मेल्या, तरी पण ते.
हा. अगं हा तुझा बोचा आहे ना, तुझ्या बो मध्ये घाल.
अरे मेल्या, असं म्हण ना, केसाच्या बोमध्ये घाल.
मग आता हे मला कसं भाग.
हे मेल्या, हे घे तुझा गुलाब.
हा. ए
मेला मला गुलाब देतोय.
तुला
मेल्यानो, तुमचा कायदा सांगा, नाहीतर आम्ही निघालो.
मावशी, ए थांब तू.
काय काय सांग, काय सांग.
म्हणून
ए थांब तू, मी ना हो ना माझा गुलाब घाल.
रसिकांच्या मनात पसंत आलं पारितोषिक सोरांश शार्वी पावसकर, सोरांश शार्वी पावसकर, वडेश्वर बॉईज यांच्याकडून, वडेश्वर बॉईज यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय.
हे हे तुला हे हे घाततो का मगाशी?
त्याचप्रमाणे इशिता वेदांत चरकरी, इशिता वेदांत चरकरी
हा. हो मालकी.
माहीम मुंबई यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय.
ए ही तुझी आहे एकदम गोली गोली पाय पलपलीत एकदम.
त्याचप्रमाणे चंद्रकांत वाघवणकर यांच्याकडून खास मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय.
हायतोय ती.
त्यांचं असं म्हणणं आहे, मावशीने त्यांचं नाव घ्यावं. चंद्रकांत वाघवणकर.
ऐकलंस? बघ किती फॅन आहेत माझ्या इकडे.
होय, म्हणून घालमा होतो इकडं.
मग आता नाव घेते, ऐक जरा नीट. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागलाय ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागलाय ध्यास.
चंद्रकांत.
चंद्रकांत रावांचं नाव घेते, रसिक हो तुमच्यासाठी खास.